दोन वर्ष झाली आहेत लग्नाला.
येस.
कसा चाललाय संसार?
काय सांगू
<chuckles>
अरे संसार संसार.
काय?
संकेत डायरेक्ट काय सांगू वगैरे.
अरे म्हणजे काय सांगू मी तुला,
<chuckles>
हा बेटर.
असं होतं, तसंच होतं ते.
नाही, नाही,
हम्म.
काय काय सांगू, कमाल
नाही. हम्म.
नाही सांग, काहीतरी सांग बघू मला आता जरा.
कमाल कमाल. म्हणजे एक तर आयुष्यात वाटलं नव्हतं मला की मी लग्न करेल इतक्या पटकन, म्हणजे पटकन नाहीच झाले होते पण तरी <laughs> लग्न करेल.
हं, हं. हां. नाही तरी पण असं तुला का वाटत होतं की तू कधी लग्न करणार नाहीस?
आणि नाही म्हणजे एक इनिशियल थॉट असतो मुलाचा लग्नाबद्दलचा, आणि अं, माझे पण काही थॉट्स होते, ते काही वेगळे आहेत, म्हणजे काही त्याला पर्सनल रिझन्स आहे, प्रोफेशनल रिझन्स आहेत.
लग्नाबद्दलचा. ओके. हं. हं, हं, हं.
पण आणि मी म्हटलं की हे स्वच्छंद मनाने वावरतोय आपण या जगामध्ये, <laughs> कशाला बांधून घ्या स्वतःला.
हां, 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 हां. <chuckles> मग हा थॉट कसा चेंज झाला?
त्यामुळे आता मग सुपर्णासारखी मुलगी आयुष्यात आल्यावर बरेच थॉट्स चेंज झाले.
हं. हं, हं, हं.
तर अ, त्यातलाच तो एक थॉट होता लग्नाचा. तर मग we have been together for quite a lot time, आणि मग त्याच्यानंतर it just felt right, आणि असं वाटलं की हां झेलू शकतो कोणीतरी आपल्याला आणि आपण
हो.
हा,
कोणाला तरी झेलू शकतो, कारण बोथ वेज.
शकतो. हं, हं, हं. हे महत्वाचं होतं.
हो, it should go both ways किंवा हा, कारण मला अजिबात झेलायची सवय नाही आहे, म्हणजे मी कोणालाच झेलत नाही.
<chuckles> हां, हां. बरोबर.
असं च- चांगल्या पद्धतीने घ्यावं हे सगळ्यांनी, तसं नाही, take it in a positive way.
हं, हं. हां, पॉझिटिव्हमध्ये वे.
त्यामुळे मी कोणालाच झेलू शकत नाही, कोणालाच, पर्सनली प्रोफेशनली. पण मग सुपर्णाला थोडंफार झेलू शकतो मी. <laughs> हा, येस.
हे असं कळलं, जाणवलं.
आणि त्यामुळे मग समजतं ना, एक वेवलेंथ मॅच होते.
अ, हो.
तेव्हा मी डिसाईड केलं की म्हटलं ठीक आहे, let's let's not give it a try, let's do it,
करून बघूया, करूया. <chuckles> Do it.
let's do it.
<laughs> let's do it.
हा,
म्हणून मग ते केलं.
हं. दोन वर्ष कशी चालली आहेत सुपर्णा?
दोन वर्ष खूप म्हणजे असं म्हणतात सगळे की लग्नानंतर खूप गोष्टी बदलतात, एक कसं रोलर कोस्टर वगैरे असं सुरू होतं, पण थँकफुली माझ्या बाबतीत तसं काही खूप नाही बदललं.
हं, हं. ओके.
काहीच नाही बदललं, खूप नाही बदललं म्हणे,
त्याला खूप रिझन्स आहेत. हा एक्झॅक्टली.
काहीच नाही
हो ना,
काहीच नाही बदललंय, काय तसंच आहे.
बदललं. <laughs> आज संकेत खूप बोलणार आहे असं मला वाटतंय.
आम्ही काय
<laughs>
त्याच्याकडे खूप आहे बोलायला, दोन वर्ष झालेत ना आता.
ओके. दोन वर्ष झाली आहेत. <chuckles>
तर नाही, तसं काही चेंजेस खूप नाही झाले, बट येस थोडंसं रिस्पॉन्सिबिलिटी किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी थोडं मॅनेज करणं ते थोडंसं आता जमतंय.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
बरोबर, लवकर उठता येते आजकाल,
बीइंग आता
हं, हं.
लवकर सकाळी.
<laughs>
उठता येतं पण आणि उठावं पण लागतं.
हम्म. सो थोडंसं मागे नेते, थोडंसं, की आता लग्न झाले दोन वर्ष, पण त्याच्या आधीचे जे रिलेशनशिपमध्ये होतात तुम्ही, ते कसं सुरू झालं होतं रिलेशनशिप?
केवढा मोठा बदल. हम्म.
कोणी कोणाला पहिलं प्रपोज केलं होतं? कुठे भेटला होतात? कसं सुरू झालं होतं?
सूर
ते I guess सगळ्यांनाच प्रपोज कसं केलं होतं हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, कारण ते आहेच तिथे
हं, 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 हं. सगळ्यांना माहिती आहे.
ते
<chuckles> YouTubeवर.
युट्यूबवर. हो, युट्यूब
जग जाहीर केलंय.
येस.
जग जाहीर आहे.
<laughs>
पण पहिली नजर असते ना, जेव्हा आपण एकमेकांना बघतो, ते कसं होतं आणि काय थॉट्स होते एकमेकांबद्दल, की ही कशी असेल, हा कसा असेल?
त्यामुळे पहिली नजर मी तुला सांगतो, मी सांगतो, twenty ninth
पहिली <laughs>
मी सांगतो.
twenty ninth September two thousand and sixteen.
Date.
हो, साडेचार वाजता दुपारी, वेळ पण.
दुपारी साडेचार वाजता.
हो, असाच एक सेटअप होता आमच्या सेटवर. दुहेरी नावाची सिरियल करत होतो मी.
हां, हां.
तिथे असाच एका रूममध्ये हा असा सेटअप लागला जो युजली शूटिंगला नाही लागत.
ओके.
तर मी म्हटलं हा कशासाठी आहे, फक्त हे व्हाईट लाईट्स म्हणजे कूल लाईट्स, वॉर्म लाईट्स होते.
हं.
म्हटलं कोणाचं फोटोशूट चालू आहे? बोले आपण एक फोटोशूट करते, कर रहा है, चल एक करणे काय, टेस्ट करणे काय. म्हटलं ओके. तर मी आपलं रेडी ब्लेझर वगैरे, माझं कॅरेक्टर पण तसंच होतं दुष्यंतचं, इंडस्ट्रियलिस्ट.
हं, हो.
तर मी आलो आतमध्ये, म्हटलं म्हटलं पर क्या हो क्या रहा है, बोल कुछ नाही.
हं.
आणि असं मी विचारतोय तोपर्यंत समोरून एक अशी मस्त टवटवीत लाल साडी घातलेली चवळीची शेंग चालत आली, टॉक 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 टॉक.
<laughs>
आणि मी असं बघत होतो आणि मग त्या चवळीच्या शेंगेने पण माझ्याकडे बघितलं आणि ती अशी ह्या प्रॉक्सिमिटीमध्ये आली.
हं, हं, हं.
म्हटलं हॅलो हाय. आणि तेवढंच समोरून दुष्यंत म्हणजे आमचा जो फोटोग्राफ्स काढत होता तो आमचा कंटिन्युटीचा फोटोग्राफर होता, तो म्हटला हा चल एक अशीच एक रॅन्डम पोज द्या म्हणे, आपण एक टेस्ट करू म्हणे फक्त.
हां. हं. ओके.
And we came into a pose very naturally, म्हणजे ती पुढे होते मी मागे होतो, अँड I was असं कडलिंग हर आणि असं स्माइल केलं and click.
हं, हं. हं.
That was our first meeting, that was our first नजर.
oh, oh! पहिल्याच मीटिंगमध्ये फोटो.
येस.
आणि तो एकच फोटो आहे जो आजही आमच्या बेडरूम मध्ये फ्रेम करून लावलेला आहे. That is the first moment when we met.
wow!
Yes.
तो फोटो.
आणि तोच फोटो दुहेरीत पण दुष्यंत आणि मैथिलीसाठी म्हणून त्यांनी फ्रेम करून ठेवला
वॉव!
Yeah, that was the very first photo.
होता.
मग बोलणं काय झालं? हेल्लो, हाय नंतर?
हॅलो हे नंतर झाला ऍक्च्युली, पहिले फोटो झालेला.
पहिले <laughs>
हो, तर ती आली आणि तेवढंच दुष्यंत बोलला की एक अं, म्हणे दादा एक पटकन काहीतरी एक अशी पोज द्या, पण मी फक्त टेस्ट करतोय म्हणे.
क्विक फोटो. हां, हां.
तर ऑलरेडी त्याचा सेटअप चांगलाच त्याने केलेला.
ओके.
तर आम्ही ज्या पोजमध्ये आलो त्याने क्लिक केलं अँड it just clicked.
वॉव!
<laughs>
हम्म. मग पुढे बोलणं कसं झालं तुमच्या दोघांचं?
तर कॅमेऱ्याचे क्लिक बरोबर.
<clears throat>
पुढे
पुढे मग बाय काय म्हणतात त्याला, रोज भेटून भेटून, कारण सतत सीन्स एकत्र आणि
भेटून, भेटून, भेटून. हां.
मग सोळा सोळा तास एकत्रच होतो.
बघा हं.
त्यामुळे
हा खूप ऐकलेला डायलॉग असेल सिरियलच्या दुनियेत सगळ्यांनी, पण ती एक गोष्ट खरी आहे की
हं.
खूप खूप खरी आहे.
बारा ते सोळा तास जर तुम्ही कोणाबरोबर असाल आणि जर तुमची वेवलेंथ मॅच होते तर
तो माणूस तुमच्या आयुष्यासाठी लिहिलेला आहे.
हा लिहिलेला.
हा, आणि ती वेळ पण कळत नाही कुठे जाते. इफ तेवढा रॅपो
हं.
हो,
होतो, तेवढा बॉन्ड होतो. आम्हाला आम्हाला लिटरली कळायचं नाही की अख्खा दिवस आम्ही शूट करून झालंय, आम्ही आता घरी जायची वेळ आली आहे वगैरे, असं बरंच
कम्फर्ट झोन होतो. हं, हं. मिळाली.
म्हणजे आम्ही शूट पण
बरंच व्हायचं.
कळतं
करायचो, आम्ही आमच्यात पण
ऑफकोर्स
हां.
होतो, पण आम्ही
त्याशिवाय एपिसोड झालेच नसते.
<laughs>
शूट पण करायचो. आमच्याबरोबर सगळे म्हणजे निवेदिता मॅम होत्या, तुषार सर, अशोक शिंदे, सगळेच होते.
हो, येस. हं, हं. हं, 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 हं.
ओव्हरऑलच सगळे cast and crew, Shilpa ma'am होत्या नवलकर, तर त्यामुळे त्या सगळ्यांनीच ते सगळं
हो, सगळं बघितलंय.
बघितलंय.
बघितलेलं and they were with us.
<laughs>
असं नाही आम्ही शूट पण करायचो.
हं, हं.
बट या ऍक्च्युली तिथूनच तिने मला पटवायला सुरुवात केली थोडी थोडी.
कित अच्छा, तिने पटवायला सुरुवात केली होती,
हो.
म्हणजे मग तो थोडं थोडं तुमको
तिने पटवलं.
मी मी
पता था ना मुझे क्या अच्छा लगता है. मी तिला एक दिवशी असंच
एक मिनिट, तू मला नव्हतं माहिती, वो मेरा है.
काय नाही रॅन्डम जर आपण मी तुला विचारलं, मग तुला काय आवडतं, काय आवडतं
<laughs> हं. काय म्हणजे कशाबद्दल काय?
काहीही जगात?
जनरली तुला काय आवडतं?
गाणी ऐकायला.
गाणी ऐकायला आवडतात.
हं.
एक मुलगी हे सांगू शकते की मला कुकिंग आवडतं, हे ते. मी प्रश्न विचारला तुला काय आवडतं,
तुला काय?
कार्स.
कुठली मुलगी कार्स हे उत्तर देईल, कुठली मुलगी कार्स हे उत्तर देईल.
हं. पॉइंट आहे.
मैं बोला ये कार्स किधर से आ गया बीच में.
<chuckles>
आणि कार्स म्हणजे माझा असं एकदम इथला विषय,
जवळच आहे. हां.
त्याचा हो.
अच्छा, तुला माहिती होतं हे मग?
नाही नाही, अजिबात नाही.
अच्छा, रँडम.
मला पण खूप आवडतात
हे मला
अच्छा.
गाड्या.
आजपर्यंत माहिती नाही की तिला माहिती होतं की नाही.
ओके. नाही, ती नाही
<laughs>
काहीच संबंध नाही, कारण that was like second or third day, काहीच माहिती नव्हतं.
म्हणाली, नाही होत. हां. हं, हं.
पण ते असं मलाही गाड्यांचं खूप वेड आहे हे मग मी त्या हिशोबाने सांगितलं की कार्स मला काय आवडतं तर कार्स, आणि गाड्या त्याच्या फारच अ, जवळच्या आहेत, म्हणजे he is like
हं, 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 हं. हं, हं, हं. हं.
मी आयुष्यात कुठल्या मुलीला कार्स बोलताना पहिल्यांदा तिथे ऐकलं.
काय बोलताय ना.
म्हटलं कार्स कधी, मी त्याच्यानंतर काहीच बोललो नव्हतं. पंधरा वीस मिनिटं I was silent. मी म्हटलं म्हणलं ये क्या करने की कोशिश कर रही, कार्स का बोलेल कुठली मुलगी. म्हटलं वाय कार्स.
<chuckles> मग? तू काय विचार केला?
मग काय,
मग तू त्या विचारत होता ही कार्स का म्हणाली? हिला माहिती आहे का मला कार्स आवडतात का?
हो मग पंधरा वीस मिनिटांनी मी पंधरा वीस मिनिटांनी मी हा प्रश्न विचारला तिला, म्हटलं वाय कार्स.
मग ही इम्प्रेस करतेय का असं? हं.
आणि मग तिथून आमची बोलायला सुरुवात झाली आणि मग आजपर्यंत आम्ही बोलतोच आहे.
हो. कार्स हा विषय त्यांना जवळ घेऊन आला. कार्सचा विषय.
हो, गाड्या आम्हाला फार आवडतात.
खूप.
फार आवडतात.
गाड्यांमध्ये आम्ही खूप फिरलेले, गाड्यांमध्ये आम्ही खूप ऍडव्हेंचर्स केलेले,
<laughs>
म्हणून गाड्या आम्हाला प्रचंड आवडतात.
मस्त, मस्त, मस्त. पण मग किती वर्ष रिलेशनशिप होता मध्ये होतात आणि मग पुढे लग्नापर्यंत कसे पोहोचलात? कारण की लग्नाचा डिसिजन खूप मोठा असतो. जसं तू म्हणालास की लग्न अ, मला नकोच होतं किंवा ते थॉट्स मुलांच्या मनात यु युजुअली येतात की काय मुलगी मुली कशा असतात सगळ्यांना माहिती असतं.
राईट.
सो तो लग्नापर्यंत डिसिजन कसा पोहोचला दोघांचाही?
I guess किती म्हणजे दोन हजार सोळा
सोळा
हं, हं.
तो दिवस, त्या वाजतापासून किती I two thousand twenty two
we met. आमचं ऍक्च्युली असं कधी झालंच नाही की अं, आता आपण we are in a relationship, असं कधी झालंच नाही.
ओके.
Just happened with flow, जसं
randomly.
नाही, it was mutual.
जसं
हं.
रॅन्डमली म्हणण्यापेक्षा it was
हा म्हणजे असं कधी
mutual.
mutual.
हं.
असं कधीच झालं नाही. त्यामुळे ते जस्ट ग्रो होत गेलो आम्ही एकमेकांबरोबर.
हं, हं, हं.
That was the thing.
हो, हे खरंय. हा म्हणजे असं काही नाही की तू मला तुझी लवशिप पाहिजे आणि मी मी तुला लवशिप देईन वगैरे, ऐसा ऐसा कभी असं कधी नाही झालं की माझं तुझ्यावर प्रेम जडलंय आणि मग तर नाही, ते नव्हतं झालं.
हं, हं. हं, हं, <chuckles> लव्हशिप, लव्हशिप हा शब्द. <laughs> हं, हं, हं.
शी is right.
okay.
तर ते तसं कधीच
हं. ते नव्हतं
असं
नाही झालं,
झालं.
हा
पण मग डायरेक्ट अ, तुम्ही कसं आधी अ, बोललातच नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे किंवा काय.
कधीच नाही.
किती वर्ष रिलेशनशिप तेव्हाही I
I guess आत्ताही बोललो नसेल आम्ही <laughs>
अजूनही असं काय
लव्ह you नाही बोललात?
एकमेकांना.
It
थोडं क्लिशे
थोडं आपण
it never
वाटतं ना थोडं असं, म्हणजे गरज
आहे ना.
occurs.
नाही सांगायची, शब्दात सांगायची गरज आहे का?
हां, गरज नाहीये.
हा, म्हणजे करतो आम्ही एकमेकांसाठी इतकं की ते दिसतं.
पण माहिती असणं गरजेचं आहे ना, की तुम्ही एकमेकांवर प्रेम करताय. तुम्ही जसं म्हणालात, की it's go with the flow, but तरी पण माहिती असणं गरजेचं आहे, की तुला मी आवडतो, मला तू आवडतो.
हो, पण ऍक्शन्स मध्ये कळतं ना की बाबा आवडतो
कळतं.
हा, म्हणजे तर
एकमेकांना अजूनही.
हं, हं, हं.
म्हणजे मध्ये मध्ये तो विचारतो, तुला मी आवडतो ना?
हं, ओके.
माझं असं असं, हा
आजच सकाळी विचारलं
हां, ओके,
हा,
<laughs>
ओके.
ब- माझं असं हा <laughs> ओके,
<chuckles> अच्छा.
मी. ऍक्च्युली असं नाही, असं नाही विचारत मी.
हा मग ठीक आहे.
<laughs> तुला मी आवडतो का नाही विचारत मी.
<laughs>
म्हटलं मग आता मी तुला नाही आवडत का,
हा,
ओ,
हा प्रश्न
<laughs>
ओ, अच्छा.
असतो.
मग त्यावरती
उलटा प्रश्न.
मग मग आता मी तुला नाही आवडत का, का मी आता मी तुला नाही आवडायला लागलोय का, हा प्रश्न असतो.
उत्तर दे. हं.
<laughs>
आणि जर त्याच्यावर पॉज आला एखाद दोन सेकंदाचा तर समजून जायचं
तर समजून
समजायचं. <chuckles>
की आता मी तुला नाही आवडत का, म्हणजे काहीतरी असू शकतं.
काहीतरी असू शकतं, बरोबर.
आणि मग उत्तर आलं की मग काय, मग I love you म्हणायची वगैरे गरज नाही.